सोंगट्या.
मोठ्याने सांगा, काय म्हणायचं?
सोंगट्या.
याच्यात एकाच रंगाच्या सोंगट्या आहेत का रे?
हो.
एकाच रंगाच्या आहेत?
हो.
हे सगळे एकाच रंगाचे आहेत?
नाही.
नाही, मग सगळे वेगवेगळे रंग आहेत की नाही? हा रंग सांगा कसा आहे?
पिवळा.
मोठ्याने म्हणा.
पिवळा.
पिवळा. हा?
जांभळी.
हा, जांभळा. हा सांगा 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 पटपट.
चॉकलेटी. चॉकलेटी.
हा विटकरी रंग आहे, है की नाही?
विटकरी.
हा कसा आहे सांगा पटपट.
हिरवा.
हिरवा. पुन्हा सांगता येते बघू. हा कोणता आहे?
पोपटी.
पोपटी. हा कसा आहे सांगा पटपट.
लाल.
लाल. हा कसा आहे सांगा?
पांढरा.
पांढरा. हा कसा आहे?
काळा.
काळा. म्हणजे तुम्हाला सगळे रंग माहिती आहेत की नाही? हा कसा आहे रे?
चंद्रा. चंद्र.
शेंद्री आणि त्याला दुसरं नाव आहे केशरी. आता या सोंगट्यामध्ये वेगवेगळ्या रंगाच्या सोंगट्या आहेत. आता बघा, मी प्रत्येकाला वेगळ्या रंगाच्या काढायला सांगणार आहे. सांगितल्यात का मी?
नाही.
तू काढायच्या लाल रंगाच्या. लक्ष माझ्याकडे पाहिजे हा. धनंजयने कोणत्या सोंगट्या काढायच्या आत्ताच नाही सांगितले मी अजून. लाल कोणत्या काढायच्या?
लाल.
तू कोणत्या काढायच्या सांग.
निळा.
निळ्या काढायच्या. तू कोणत्या काढायच्या?
लाल.
नाही, लाल याला दिल्यात मी. तू दुसऱ्या काढायच्यातल्या कोणत्या घे तू?
हे काय?
काळ्या काढ. तू कोणत्या काढणार याच्यातल्या?
शेंद्र्या.
शेंद्र्या काढणार. तू कोणत्या काढणार? हिरव्या. पोपटी का? मग तू या सगळ्या काढ. तू कोणत्या काढते? तू रंग सांग ना मला. तिना घेतल्यात त्या विटकरी, तिना घेतल्यात विटकरी त्यामुळे तू दुसऱ्या कोणत्या काढते? पांढऱ्या घे ना, पांढऱ्या घे ना. तू पांढऱ्या काढ. तू कोणत्या घेतीस ग?
निळ्या.
हिरव्या काढायच्या. आता मी स्टार्ट म्हणलं की फक्त त्याच काढायच्या. तुला कोणत्या?
लाल.
लाल. तुझ्या?
निळ्या.
निळ्या. तुझ्या?
काळ्या.
काळ्या. तुझ्या?
शेंद्र्या.
शेंद्री. पुढे घे. पोपटी. पुढं तुझ्या? पांढऱ्या.
पांढऱ्या.
आणि तुझ्या?
लाल.
हिरव्या आहेत ह्या, हिरवा रंग म्हण याला. आणि याच रंगाच्या काढायच्या.
हिरवा.
आले लक्षात? मी जेव्हा स्टार्ट म्हणेन तेव्हा याच्यातल्या वेचायच्या, आपल्या आपल्या बाजूला ठेवायच्या.
हो.
इथे इथंच ठेवायच्या बाजूला. 1 2 3 स्टार्ट. आपल्या आपल्या रंगाच्या, फक्त आपला रंग, दुसऱ्याच्या रंगाला हात लावायचा नाही. छान फास्ट. कोण किती जास्त काढते बघू आपण. हा? छान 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 छान. आपापल्या आपल्या समोर ठेवा काढून. हा, ओढायचं नाही तसं बाळ, त्यांना पण पाहिजेत ना. आपापला रंग, आपापला रंग, आपापला रंग.
वाढायला लागला मॅडम.
हातातला ठेव. घे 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 घे. चला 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 चला. आपल्या रंगाच्या सोंगट्या काढायच्यात, पण दुसऱ्याच्या घ्यायच्या नाही. हं? मागे सरक ना शुभ्रा. दोन दोन हाताने काढा, येत असतील तर दोन दोन हाताने वेचायच्या आपापल्या रंगाच्या. कोण आधी आपापल्या सोंगट्या सगळ्या जमा करणार आहे तो विजेता आहे. बघा, तुम्ही जिंकणार आहे.
मध्ये जाऊ नका. त्यांचे त्यांचे मागे घे ना शुभ्रा, तुझ्या मागे ओढ ना, मागे ओढ आपापल्या सोंगट्या त्या.
तिकडे घ्या.
कुणाच्या झाल्या?
माझ्या पण झाल्या, माझ्या पण झाल्या,
वा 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 वा. नाही, कुणा कुणाच्या संपल्यात बघा सगळ्यात अगोदर. नाही झाल्या तुझ्या तशाच आहेत ना केशरी? झाल्यात हा दोघींना आपण बघा, 1 नंबरला आराध्या झाली, 2 नंबरला शुभ्रा झाली.
झाल्या. मॅडम झालं माझ्या सगळं.
छान.
माझी बहीण
थांब बघू ना आपण कुणाच्या राहिल्या.
मॅडम
हा कुणाची राहिली? हा किरणला दिसले, किरणला संपून राहिले.
माझ्या पांढरं पांढरं काढलं.
छान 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 छान. बघा सगळ्यात आधी आराध्या 1 नंबर, शुभ्रा 2 नंबर, मग शिवराज, मग वंश, मग देवराव, आणखी किरण आणि नंतर राहिलेली आरोही. छान सगळ्यांनी बघा त्यांच्या आपापल्या सोंगट्या जमा केलेल्या आहेत. बघा बरं, बघा बरं सगळ्यांचे छान, सगळ्यांच्या याच्यावर फिरव ग बा. खाली ठेव बेटा ते, खाली ठेव, खाली ठेवा. आरू खाली ठेव बेटा. बघा तुझा कोणता रंग आहे हा?
लाल,
लाल. तुझा कोणता आहे सांग वंश?
निळा,
निळा. रंग तुझा रंग सांग, तुझा रंग सांग.
शेंद्रा, पोपटी,
पोपटी. आरू तुझा रंग सांग बाळा.
पांढरा,
पांढरा. तुझा रंग सांग मंडीला.
लाल, हिरवा, हिरवा.
हा रंग कोणता आहे रे? हिरवा. आणि बघा याच्यामध्ये आता राहिलं तुझा एक राहिलं नाही याच्यात. हे बघ, जोरात टाळ्या, जोरात जोरात जोरात, शाबास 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 शाबास, म्हणा म्हणा म्हणा.
शाबास, शाबास, शाबास.
छान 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 छान.
आता आणि गोळा करायचा.